सहर्ष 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 स्वागत करतो आहोत.
अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे, हम सब जरांगे,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांनी,
सर्वांनी घोषणा द्यायच्या आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा,
लाख मराठा.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या सरकारच्या छाताडावर पाय देऊन मराठ्यांच्या लेकरांचं भविष्य घडवण्यासाठी स्वतःचं रक्त आटवणारे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं कुरुंदा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
चल वर येऊ द्या दादाला. अरे लढेंगे जीतेंगे.
स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार करून मनोजदादाच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. छत्रपतींचं पूजन या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा आदरणीय दादांच्या हस्ते होते आहे.
एक मिनिट, सर्वांना विनंती आहे, प्रचंड घोषणा आपल्याला द्यायच्या आहेत. लढेंगे जीतेंगे.
सर्व खाली बसा. सर्व बांधवांना विनंती आहे, सर्व तमाम समाज बांधवांना, समोर माता भगिनी आहेत, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे, आपण मागे सरकून खाली बसायचं आहे.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
आपल्या माय मावल्या रस्त्यावर खाली बसलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला खाली बसायला लाज वाटली नाही पाहिजे. सगळ्या तमाम बांधवांना माझी विनंती आहे, आपण रस्त्यावर भेटल त्या जागेवर आपण खाली बसायचं आहे.
अरे लढेंगे जीतेंगे. दिल्ली पर्यंत आवाज गेला पाहिजे, दिल्ली पर्यंत. अरे लढेंगे जीतेंगे. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे हमारा नेता कैसा हो, मनोज दादा जैसा हो.
या महाराष्ट्रामध्ये दादा आपल्याकडे पाहून आम्ही एक स्लोगन बदलले आहे. पूर्वी लोक म्हणायचे दिल्लीचेही तख्त राखितो मराठा माझा, परंतु आपल्या नेतृत्वाकडे बघून आम्ही ती घोषवाक्यच बदलून टाकलं आहे की दिल्लीचेही तख्त राखतो मराठा माझा. आणि ही धमक, ही ताकद दादा आपल्या माध्यमातून या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. दादांचं मंचावरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
लाख मराठा.
या माता भगिनी या ठिकाणी आपल्या भावाचं, या संघर्ष योद्ध्याचं औक्षण करून इडापिडा टळो आणि या ठिकाणी कष्टकऱ्यांचं राज्य यावं ही भावना मनामध्ये ठेवून या माय माऊल्या या ठिकाणी आपल्या भावाला औक्षण करतात आणि दहा हत्तीचं बळ आपल्या भावामध्ये निर्माण व्हावं ही अभिलाषा घेऊन या ठिकाणी हा संवाद बैठक संपन्न होते आहे.
कळीचं राज्य. सर्वांना विनंती, खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांना हात जोडून विनंती आहे, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या बांधवांनो, खाली बसून घ्या.
कुरुंद्यावरच्या विशेष प्रेमापोटी दादा नियोजित नसताना सुद्धा कुरुंद्याच्या ठिकाणी आलेले आहेत. दादांचे मनपूर्वक स्वागत. दादा आपले समाजावरती न फिटणारे उपकार आहेत आणि अजूनही आमच्यावरची जबाबदारी आपण वाढवली आहे. या कुरुंद्याच्या स्मशानातून आपल्या मागे उभी केलेली ताकद इंचभरही कमी होणार नाही याची खात्री आज या ठिकाणी आम्ही या निमित्तानं आपल्याला देतो आहोत. कुरुंद्याच्या स्मशानातली ताकद आणि ही स्मशान शांतता सरकारला झेपणार नाही आणि पेलणार नाही.
वर येऊ द्या, वर वर. ऑप्शन करा, ऑप्शन.
या माध्यमातून
पाया पडा बेटा, ऑक्शन करा, पाया पडा. सर्वांना हात जोडून विनंती आहे, खाली बसा. स्टेजच्या जवळ कुणी येऊ नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे, स्वयंसेवकांना विनंती आहे, अलीकडे कुणाला येऊ देऊ नका. सर्वांनी बसून घ्या,
सर्व बांधवांना विनंती आहे, आपण खाली बसा.
खाली बसून घ्या. हात जोडून सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या,
सगळ्या बांधवांना विनंती आहे, आपण खाली बसायचं आहे.
खाली बसून घ्या.
कुरुंद्याच्या नावावर दादांनी इथं नियोजित नसताना या ठिकाणी संवाद दौरा दिलेला आहे.
पाया पडा, पाया पडा.
आपण याची जाणीव ठेवली पाहिजे.
दादाचे आशीर्वाद घ्या, आशीर्वाद घ्या, दादाचे आशीर्वाद.
मी तमाम समाज बांधवांना विनंती करतो, आपण खाली बसायचं आहे.
क्रांती पाया पडा, क्रांती पाया पडा.
कुणालाही सूचना
जनतेच्या वतीनं, सर्व धर्मीय सर्व जातीय जनतेच्या वतीनं हा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा नागरी सत्कार होतोय. सर्वांना विनंती आहे, प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात दादाचं स्वागत करा आणि एक घोषणा होऊन द्या.
यानंतर चला खाली या. यानंतर कुरुंद्याचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं, कुरुंदा ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होणार आहे.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मनोज दादांचा सन्मान कुरुंदा ग्रामपंचायत सरपंच महोदय आणि इतर सर्व. एक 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 दादा, एक शेवटचा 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 एक.
घेऊ द्या, घेऊ द्या. उपोषण करते आणि ग्रामपंचायत उप एक एकच सर्व आमरण उपोषण करते आणि ग्रामपंचायत आणि सर्व लोकप्रतिनिधी सर्वांनी यावं. या दादा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. येऊ द्या, येऊ द्या, सत्कार करू द्या.
हॅलो,
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
आपण घाईगडबड करू नका, कृपया आपल्यास विनंती आहे.
सावकाश, सावकाश या. या.
कुरुंदा गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपण उन्हातानात बसलाय, तुमची उन्हातानातली तळमळ मी वायाला नाही जाऊ देणार, हे शब्द आहे माझा तुम्हाला. आणि कुरुंदावासियांना कोण ओळखत नाही? तुम्ही आंदोलनच अशा ठिकाणी ठेवलं होतं, सगळ्या महाराष्ट्राला तिकडे बघावं लागलं. मशानभूमीतलं राज्यातलं पहिलं आंदोलन असेल ते. त्यामुळे तुम्हाला कोण विसरणार आहे? तुमचं श्रेय, तुमची ताकद सुद्धा मराठा समाज विसरणार नाही. सगळ्या जाती धर्मीय बांधवांनी माझं स्वागत कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे, धन्यवादही व्यक्त करतो. मला फक्त जातीत तोलू नका. माझा या कुरुंदा गावातून महत्त्वाचा संदेश आहे. मी ग्राउंड लेवलच्या गावखेड्यातल्या एकाही जातीच्या विरोधात आत्तापर्यंत बोललेलो नाही, पण नेते मात्र मी सोडत नाहीत, कारण ते तुमचे नाहीत आणि आमचे पण नाहीत.
ते आपल्या जीवावर मोठे होऊन आपल्याच लेकरांच्या मुंडक्यावर पाय देतील. त्यामुळे मी गावखेड्यातल्या एकाही बारा बलुतेदार असो, ओबीसी असो, मुस्लिम असो, बौद्ध असो किंवा मराठा असो, मी गावखेड्यातल्या जातीविषयी कधीच बोलत नाही आणि बोलणार सुद्धा नाही. पण वरच्याला मात्र मी सोडणार नाही. तुम्ही सोडा म्हणले तरी नाही सोडणार, कारण ते कोणाचेच नाहीत. त्यांना त्यांच्या लेकरापेक्षा दुसरं कोणी दिसत नाही. गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत हे कधीच त्यांनी स्वप्न बघितलेलं नाही. राजकारणाच्या आणि सत्तेच्या आडून आपल्या द्वेष निर्माण करायचा हे त्यांचं काम आहे. आणि मला वाटतं गावखेड्यातल्या आपण सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी त्यांचं ऐकून द्वेष नाही पसरू द्यायचा. त्यांची जर ए काय तुमचं दोघा चौघाचं आरक्षण भेटलं काय तुम्हाला? गप्प बसा ना. ते गाडीवरून कोण पडलो त्यांना लागलं का? नाही ना? दमाने चढत जा भाऊ. आपल्याला खूप दिवस समाजासाठी संघर्ष करायचा. सगळे बेसावध राहू नका, सावध काम करा. गाड्या चालवताना बी कोणी पडलं नाही पाहिजे. आपल्याच कार्यक्रमाला गालबोट लागतं, आपलेच माणसं आपल्याच हातानं गालबोट लागतं. गाड्या दमाने चालवत जा. परीक्षा सुरू आहेत, रस्ते लोकांना मोकळे करून देत जा. अपघात होऊन आपणच पडणार, आपल्यालाच दुखापत होणार. एक एक माणूस कमी नाही झाला पाहिजे, वाढला पाहिजे. त्यामुळं गाडीकडं पडताना, चढताना, पळताना सुद्धा विचार करून हे करत जा. मी वेगळ्या धुंदीत असल्यासारखं आहे. मला रात्रंदिवस मराठ्यांचं आरक्षण कधी मिळतं हे वेड लागलेलं. मी रात पाठ करून पळतो. पाठीमागची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा तुमच्यावर आहे. तुम्हाला सुद्धा खूप मोठं काम आहे, तुमच्यावरती सुद्धा खूप मोठी जबाबदारी. मी स्वीकारलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडतो. सरकारने किती फोडायचा प्रयत्न केला तरी मी त्यांना फुटत नाही. शेवटी मरण पत्करायची तयारी दाखवली, पण मराठा समाजाशी गद्दारी नाही करायचं हे मी ठरवलेलं आहे. मी नाही ठरवत. सरकारनं किती काही केलं मी नाही हटत, हटणार सुद्धा नाही. तुम्ही फक्त पाठबळ राहू द्या, साथ द्या. आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे.
राजकारण्या लोकांचं ऐकून आपल्यात फूट पडू देऊ नका, कारण राजकारण्यांचं सगळं पितळ आत्ता उघडं पडलेलं आहे. नेत्याला बोललो की नेत्याच्या बाजूने बोलले. सहा महिने झालं मराठा समाजाला सांगतोय, सगळ्या सोयऱ्याच्या ओबीसी आरक्षणाच्या बाजूने बोला, एकही बोलत नाही. म्हणजे हे नेमके कोणाचे हे आता सिद्ध झालेलं आहे. आपल्या लेकराच्या बाजूने हे बोलत नाहीत, मतं मात्र यांना आपले लागतात. आणि राज्यात सगळ्यात मोठा समुदाय मराठ्यांचा आहे. मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणालाच काही करता येत नाही. मराठ्यांच्या विरोधात जर आता हे असे जायला लागले, यांचे तांगे सुद्धा तुम्हालाच पलटी करावे लागणार आहेत. जो तुमच्या मुलाचा नाही तो कोणाचाच नाही. जो आपल्या मदतीला तो येतो तो आपला. कोणी आपल्याला काही शंभर रुपयाचं तेल मीठ घेऊन देत नाही संसार चालवायला. आपले कष्ट करून आपलेच लेकरं आपल्याला मोठे करावं लागते आणि आपला संसार आपल्याला चालवावा लागतो. यांच्या पुढे हात पसरायची गरज काय तुम्हाला? तुमच्याच लेकरं अधिकारी बनवा, तुम्हाला कोणापुढे हात पसरायची गरज नाही लागणार. कॉलर टाईट करून रस्त्याने चालता तुम्ही. आपले लेकरं अधिकारी बनवा, त्यांना आरक्षण द्या. व्यसनापासून सगळे लांब जा, आपली जात लवकर प्रगत होईल. यांचे चेहरे फक्त लक्षात असू द्या. आता पुन्हा एकदा एकत्र येण्याची वेळ येऊ शकते. एकदा तुम्ही अंतरवालीला आले होते, हाक दिली जिल्ह्याचे जिल्हे आले होते, राज्यभरातून एक दीड ते दोन करोड मराठी अंतरवालीला आले होते. आता फडणवीसांनी जर अशीच गुंडगिरी त्या पदाच्या जीवावरती दडपशाही सुरू ठेवली तर पुन्हा आपल्याला एकत्र यायचं. पण आता असं नाही यायचं. गावाची गावं राज्यातले झाडून पुसून आणायचे. पाच ते सहा करोड मराठा एका जागेवर आणायचा. या या देशाला आणि जगाला दाखवून द्यायच्या मराठ्यांची ताकद काय असते. आपण आठशे नऊशे एकर जमीन बघितली, काही टीमा बघतायत, काम सुरू आहे. आता मराठे घरी राहणार नाहीयेत, कारण शेवटी आपल्या लेकरासाठी आपल्याला लढायचं. वारंवार एकत्र यायची वेळ आली तरी पण यायचं. ज्याच्या गावात चोरी होईल ते गाव पुरं आलं म्हणायचं कार्यक्रमाला. इतकी तयारी करा. गावात माणूस न राहायला पाहिजे. आता झाडून पुसून मराठी माता मावल्यांसह सगळेचे सगळे माणसं सुद्धा आता जिथं ठिकाण असेल तिथं, परभणी आणि हिंगोली जर निघली बाहेर तर तुमचं पुढचं तोंड पाहिजे कार्यक्रमापासून शेवटचं पाहिजे तुमच्या गावात. दोनशे किलोमीटरवर तुम्हाला एकट्यालाच रोड लागला पाहिजे. जिथं उभं राहता तिथंच सभा सुरू करा. बसायला जागा नाही, गर्दीत घुसू नका असं म्हणू नका, नाही तर म्हणताना इकडून तिकडं लय गर्दी, गर्दीच करायची ना मग बसताना लिंबा झाडाखाली इकडे तिकडे उगच. तेव्हा आल ते बांधा बांधावर कसे मराठी होते आंतरवालीला. ड्रोनच्या कॅमेऱ्यात मराठी बसत नव्हते. ड्रोनच्या कॅमेऱ्यात काही काहीचे कॅमेरे उसात पडलेत, आणखीन सापडले नाहीत.
इतक्या ताकदीनं एकत्र या. आता ऊन खूप झालंय, मला गाव लय येतं, आजचा टप्पा लय मोठा आहे, आज खूप लांबचा प्रवास आहे. आरक्षण मिळाल्यावर कुरुंद्याला पुन्हा मोठी सभा घेऊ, काळजी करू नका. फक्त जाताना एकच सांगतो, एकजूट फोटो देऊ नका. तुमच्या ताकदीवर, तुमच्या पाठबळावर मी तिथं जीवाची बाजी लावून लढतो. मराठ्यांच्या घराघरातले लेकरं मोठे व्हावेत म्हणून माझ्या जीवाची सुद्धा मी कदर करत नाही. तुम्हाला मायबाप मानलेलं आहे, तुम्हाला मायबाप मानून माझा माझा कुटुंब मी बाजूला सारून महाराष्ट्रातले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून आज सात महिने झाले आणखी घराकडे सुद्धा बघितलं नाही घर कुठं आहे. फक्त सावध राहा, राजकारण्यासाठी आपल्या लेकरांचं वाटोळं होऊ देऊ नका, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.